Good morning my YouTube family. तर आता मी उठले, तर सगळं आवरायचं आहे. सिया गेले तिच्या पप्पांसोबत खाली, तर जाऊया. ब्रश वगैरे झाला आहे माझा. पहिल्यांदा मस्त असा चहा पिते, त्यानंतर कामाला सुरुवात करूया. चला खाली ती जाऊया.
आता खाली जाऊन पहिल्यांदा चहा घेऊया. सिया गेली असेल तिच्या आजोबांसोबत बाहेर फिरते ती. 2-3 राऊंड मारतेच मारते रोज, 3-4 वेळा होऊन जातात तिचे दिवसभरात. ते सूरज चहा घेत आहेत.
बघा चहा घेते मस्त असा ब्लॅक टी. चार मुली आहेत काय? <laughs> एकमेकाचं घ्यायलेत. रुचीच्या मुलाच्या बड्डेला गेलेलं तेव्हा पण तिच्या मुलानं पण लय छान शूज म्हणजे शूज घातलं होतं ब्लॅक कलरचं. सिया आमची फिरून आली आता तिच्या आजोबांसोबत. सिया, ए सिया, सियारा.
चला घ्या जा, घ्या जा, घ्या, घे घे.
हाय कर, हाय कर, हाय कर लवकर, हाय कर पिलो. तिला ॲडव्हर्टाईज.
Yes, go. सगळं असाच करायला शिकल्यात.
डान्स पण आता असं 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 डुलत्या. आधी कसं हात वर करत होत्या तसं डुलून डुलून डान्स करत्या.
स्काया, स्काय, इथे ये. इथे ये लवकर, ये लवकर. हा, हाय कर.
बॅक न कर की.
हाय कर. हाय कर. बघा बघा, हाय हाय करा, हाय. लय हुशार आहे पिल्लू आमची. हा, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय हाय यूट्यूब फॅमिली कर लवकर. हाय करा, कर.
जय देव जय देव.
लगेच कर.
ते बघा, सिया स्वतः बॉटलने पाणी प्यायला शिकले. 4 दिवस झालं ती स्वतः हातात तिला दिल्यानंतर स्वतःच एका हातात धरून पाणी पिते. पण पाणी पिताना ती <laughs> खूप जास्त पाणी पिते. एक एक वेळेस एवढं पिते की गुळणी काढते, म्हणून आम्ही लगेच थोडंसं तिला प्यायला देतो, सारखं सारखं देतो आहे. पाणी भरपूर पिते ती. आणि तिथे तिच्या पप्पांसोबत खेळायचं सुरू आहे तिचं. <laughs> सकाळ सकाळ खूप मस्ती करत असते. <laughs> किचनमध्ये तर सारखं येते सिया, इकडं तिकडं काय काय <laughs> काढते, खाली टाकते.
प्रशासन विभागाविरोधात तीव्र आंदोलन करण्याचा
व्यापार करणारे व्यापारी पेढे विकत बसलेले पाहिलं. पाठीमागे असून त्याच्यामध्ये मला ब्लेडचं पान दिसून आल्यानंतर मी लगेच त्या दुकानदाराशी संपर्क साधला, तर त्यांनी ते पळापळ करण्याचा प्रयत्न केला. माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या यात्रा मिटिंगमध्ये सुद्धा हा विषय केला गेला, परंतु त्याच्यावर वरच्यावरच कारवाई केली जाते. मग इथे येणाऱ्या भाविकाच्या जर जीवाशी कोण खेळत असेल किंवा त्या आमच्या तक्रारीला कोण देत असेल, हा
I, I.
चिया चिया चिया.
ते सियाला सकाळचा नाश्ता भरवत होते मी.
नाश्त्याला बघा मस्त असा उत्तप्पा केला आहे, आईंनी केलं आहे. त्याच्यावर सॉस लावला आहे, शेव घातली, टमॅटो कांदा घातले. तुला पाहिजे? तुला पाहिजे? तू खाल्लीस की तुझा नाश्ता?
इथे बघा सिया थोडंसं TV पाहत बसली होती नाश्ता केल्यानंतर. इथं आईंची पूजा पण सुरू होती आणि थोडा गाण्यांचा आवाज होता म्हणून आवाज मी म्यूट केला होता. इथं बॅकला आवाज द्यायला लागले म्हणून. आता सियाला झोप पण खूप आली होती, तिला झोपवायचं पतोळ होतं मला. झोपवूनच मग पुढची कामं का होतात नाही.
ते नाश्ता वगैरे करून सियाला झोपवले बघा, झोपले तो पण मी कपडे धुवून घेते. ती उठल्यानंतर तिची आंघोळ आणि घालायची. ते बघा सियाला मस्त अशी आंघोळ घालून आणली आम्ही. <laughs> छान छान आंघोळ केली झोपून उठल्यावर, हे ना पिल्लू? तिथं आवरते. ही सिया आमची आवरून रेडी झाली. आहा. वा पिल्लू. <laughs> हो हो. आज बघा जेवणात आहे चपाती, भात, डाळीची आमटी, मिक्स भाजी, हरभरा भाजी आणि ही कच्च्या टमॅटोची बांगडा घालून चटणी.
100% पर्यंत नवीन सर्फ एक्सेल.
<laughs> <laughs> सिया कशी बघते. तर माझं जेवण झालं आहे, सियाला पण केळे चारलं आणि आता सियाला झोपवायचं आहे, कारण तिला झोप पण आली. तर वरती बेडरूमला आली आमच्या. सियाला घेऊन पायरी चढताना दम भरतोय आता पहिल्यासारखं. तर सियाला आता झोपवणार. सिया झोपली की मला पण झोपायला मिळेल. तर आजचा व्हिडिओ इथंपर्यंतच. मिनिट. तर आजचा व्हिडिओ इथंपर्यंतच. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून माझा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोचतील. बस थांब एक मिनिट. जेणेकरून माझे व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोचतील. तर धन्यवाद. Bye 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 कर पिल्लू. Bye bye.